ही कोणता आहे? ही ही गुड मॉर्निंग मित्रांनो, आपले सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन एका व्लॉगमध्ये.
राधा.
आता आमच्या पप्पाला मेहंदी लावली होती डोक्याला जी लावतात ती, आणि त्याच्यामध्ये तिनं गालाला पण लावलं, त्याच्यामुळे प्रॉब्लेम झालाय. आता ती काढायच चालू आहे. बघा पप्पाला रुक्मिणीनं काय लावलेलं आहे,
अगं माझ्या ते नको.
केसाला लावाय सोडून गालाला लावलंय.
गालाला नाही कडल लागले केसाला.
मग इथं काय आहे, तिथं काय आहे, तिथं काय आहे?
मग तीच केस कशी जाई ना.
पप्पा इथं या म्हणजे जास्त ते व.
डुम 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 डुम. ती साबण कडे दुसरा.
आता काय ते अजून काय करत?
हा ए, आण रे बाळा दुसरा.
अजून पाच सहा साब लागे कपड्याला
तर ते
जात नाही आता ती.
घे.
निघालं.
कपड्याच नको, कपड्याच स्किनला लावू नका.
आणि ते नाही तर काय करत बसते का तिथं?
काय पप्पा उद्या यार येते या.
राग राग ना तिला जाऊ.
निघत नाही का रुक्मे?
निघालं. ओके बाबा, साबणाचं पुसत्यात.
बरोबर निघाला म्हणणार साबणा पुसायला मग बघा तू लावार बोलते मला.
थांबाई थांबाई.
आता सगळ्या अंगावर पाणी मार मला आता तुला.
केसातलं पूर्ण निघालं बघा जाऊन आता धुवा.
मित्रांनो, आता आम्ही सांगोला जात आहे घड्या आणण्यासाठी. पप्पाच्या मित्राचं हे आहे वास्तुक शांती द्यायसाठी सांगोला जातोय मी आणि पप्पा. आम्हाला स्वेटर घेतायत पप्पा.
भाऊ कुठला पाहिजे तुला?
चांगला बघा की एखादा,
बघ तुला पाहिजे
हे चांगलं आहे की
पाहिजे.
बघू का? घ्यायला गेलं, आता मी घेऊन येतील, मी इथंच थांबलोय कारण की त्यानं लय सांगितलं होतं, सांगताना लय सांगितलं, मग पप्पाने कमी करायला लावलंय. आता घ्यायला गेलेत पप्पा, त्याला कमी करायच लावलं पण शेवटी पप्पानं. या काही हे आणले नाही पिशवी, पिशवीच घेऊन यायचं विसरलं.
Don't stop now.
हो का, आणली आता पिशवी.
Sigue el ritmo, I'll show you how.
कसं घेऊन जायचं हो म्हणून म्हणलं आणा.
Fuego en el aire, burning high, feel the heat bajo el sky. Baila, baila.
काय प्राइस आहे?
ही 250 वाला आहे. ही 350. ही पण 250 आहे, ही 250 आहे, ही 450 आहे.
250 लय लावलं रे, कसं राधाकृष्ण किंवा निसर्ग कुठला?
ही कोणता आहे? ही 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 घ्या, नाही तर ते शंकराचं घ्या.
राधाकृष्ण.
ती चांगलं आहे बाबा, ही चांगलं आहे. ही हे बघा, ही चांगलं आहे, हीच घ्या वरचं. हे पण चांगलं आहे.
चित्र अजून कसलं पाहिजे, एक नंबर चित्र आहे.
विठ्ठल रुक्मिणीच घ्या बाबा, फायनल राहू द्या.
मग ही ती पण विठ्ठल रुक्मिणी आहे, ती पण विठ्ठल रुक्मिणीच आहे ना, पण ही बरं आहे.
हीच घ्या, हीच घ्या मग. हां, हीच घ्या. बुकिंग करून घेत आहेत.
Break it down, feel the sway.
मी घरी आलेलो आहे आणि आता तिकडं वास्तुशांती तिकडं जायचं आहे. ह्या चालल्या पुढं तेजश्री प्लस. हो का, आज तिघींनी पण सेम सेम कपडे घातले, पांढरे पांढरे. वाट किती छोटे आहे, इथनं जायचंय. हो का, ही रुक्मिण आणि ही आम्ही येऊन बसलो, फक्त आम्हीच आहे आज, कोणच नाही आले आणखी. आज जेवायला ही आहे आणि हो इथं आलोय. हो का, इथं वास्तुक शांती आहे पप्पाच्या मित्राची.
पड पाय.
हो का, अंधार झालाय, ती पुढे गेल्या. चला हो का, आम्ही चाललोय आता इथनं. आम्ही पण पोचलो आपल्या घरी. मित्र होता, मग काय केलं?
हा, निवांत खा, निवांत.
हा मित्र काय म्हणला तुला?
परत परत ए लवकर उरक, लवकर लवकर, मला टेबल पुसून घ्यायचं लवकर.
हा मित्रांना वाटलं का नाही, पोट भरून वाटलं का नाही तुला?
ए बाबा, मला पोट काय लागलं का बसा.
बघ एवढं वाटलं मित्रानं.
बाया, ए बाया.
मित्रांनो, तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा. थोडा थोडा व्लॉग इम्प्रूव्ह करायचा चालू आहे आणि हा स्वेटर मग आणला आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. ते दोघे हो का, रुक्मिणीचं संपलंच नाही. हो का, भाग्यश्रीचं पण नाही.
संप झालं.
गाई खाते आहे, भाग्यश्री खाते आहे. भाग्यश्रीच्या मित्राच्या घरी आलोय. हो, कसे खाते.
भाग्य तिथं धान्य हे घेऊन आलं.